सुरुवातीला सांगतो जमीन कशी असावी. जमीन मध्यम ते भारी, उत्तम निचऱ्याची आणि पूर्व मशागत खोल नांगरट 1 ते 2 कुळवाच्या पाळ्या करावं लागेल. आणि त्यात शेणखत, कंपोस्ट खत 10 ते 12 गाड्या प्रति हेक्टरी आणि जवळ कंपोस्ट 5 पोती एकरी वापरावं लागेल.
ह्यात एक फोटो घ्या.
आणि जर सुधारित वाण असे आहेत बरं का, फुले माहुली, फुले अनुराधा सिलेक्शन 3 आणि मध्यम जमिनीसाठी फुले सुचित्रा, फुले चित्रा, मालदांडी 35 1, परभणी मोती. आणि जर भारी जमीन असेल तर फुले रेवती, फुले वसुधा, फुले यशोदा हे वाण निवडावं लागेल. आणि त्यात त्यात संकरित वाण आहे CSH 15, CSH 19. पेरणीची वेळ आहे 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर. कालावधी 110 ते 130 दिवस. त्याला बियाणे लागणार. जर आपण 45 15 सेंटीमीटर जर ठेवलं त्याला 8 ते 10 किलो लागतात. आणि त्याचं हेक्टर लोकसंख्या आहे 1,48,000. आपण एक गेल्या वेळी आपलं SDO ऑफिसमध्ये आपले SDO officer Vetal साहेबांनी एक सूत्र सांगितलं होतं. आपण एकरी जर 60,000 जर रोपं असेल तर एका रोपापासून जर 100 ग्रॅम जर कणस जर येत असेल तर जर एकरी जवळपास 60 क्विंटल उत्पन्न येते. त्याने एक हे दिलं होतं शेड्यूल. त्यासाठी बीज प्रक्रिया सुरुवातीपासून काय करावं लागेल, थायमेथाझिन 10 मिली प्रति किलो बियाण्यात आणि त्याचबरोबर जैविक अझोटोबॅक्टर 25 ग्रॅम, PSB 25 gram आणि KSP 25 gram प्रति किलो बियाण्यात. आणि खत मात्रा आहे प्रति हेक्टरी नत्र 50 किलो, स्फुरद 50 किलो, पालाश 50 किलो. आणि दुसरं ते हप्त्यामध्ये 50 किलोचं जे नत्र आहे ना, 1 महिन्यानंतर त्याचं विभागून द्यायचं आहे. पेरणी शक्यतो BBF यंत्र सहाय्याने करायचं आहे. सरासरी खत मात्रा सुफला 10 26 26 2 पोती, झिंक सल्फेट 10 किलो एकरी पेरणीबरोबर देणे. आणि विरळणी जर दाट झालं असेल तर पेरताना जर धाट झाला असेल तर पेरणी 10 दिवसानंतर, पेरणीनंतर 10 दिवसांनी आणि दुसरी विरळणी 20 दिवसांनी करायचा. आंतरमशागत 2 वेळा कोळपणी, 2 वेळा खुरपणी करावं लागेल. पाणी व्यवस्थापन महत्त्वाच्या 3 पाळी द्यावा लागेल याला. पोटरी अवस्था म्हणजे 28 ते 30 दिवस, वाढीची अवस्था 65 ते 70 दिवस आणि दाणे भरणे अवस्थामध्ये 85 ते 90 दिवस. आणि पीक संरक्षण मावा तुडते जर आले 5% निंबोळी अर्क निमार्क अजाडायरेक्टिन फवारणी करावं लागेल. आणि त्याबरोबर फिनॉल 5 35% EC प्रवाही 15 मिली 10 लिटर पाणी. आणि लष्करी अळी जर आली, आता जे मक्यावर येतात ते लष्करी अळी जर ज्वारीवर आली तर इमॅमेक्टिन बेन्झोएट 5.